आज रोजी श्वेतांबर जैन तीर्थक्षेत्रामुळे एक मोठे रोजगार निर्माण झाले आहे. हजारो लोकांना रोजगार मिळत आहे, घराचा उदरनिर्वाह होत आहे. हे कदाचित काही राजकीय पदाधिकाऱ्यांना रुचत नसेल, त्यामुळे ते बेताल वक्तव्य करून श्वेतांबर समाजातील गावातील कर्मचारी व श्वेतांबर समाजाची बदनामी करत आहेत आणि गावातील शांततेला भंग करण्याचा फंडा वापरत आहेत. कर्मचाऱ्यांवर राजकीय दबाव आणत आहेत. अशा प्रकारची बदनामी करण्याचा अधिकार व द्वेष निर्माण होईल असे कोणतेही अधिकार संविधानाने कोणालाही दिला नाही. याची चौकशी होऊन वादग्रस्त वक्तव्य करणाऱ्यांवर योग्य ती कारवाई व्हावी, अशी श्वेतांबर जैन समाजातील सर्व कर्मचारी यांनी जिल्हाधिकारी तथा जिल्हा दंडाधिकारी यांच्याकडे निवेदनाद्वारे मागणी केली आहे. लोकनायक न्यूजकरिता प्रतिनिधी पंढरी गायकवाड पाटील, वाशिम.
आम्ही जैन मंदिरमध्ये काम करतो, पण बाहेरचे जे राजकीय नेते आहेत त्यांचं म्हणणं आम्ही दारू पिऊन वगैरे दांगडो करतो, पण असं काही नाही आहे. राजकीय नेत्यांनी आपल्या स्वार्थापाठी आमचे नाव बदनाम करू नये, कारण आमच्या कर्मचाऱ्यामध्ये तसं कोणी नाही आहे की जे दारू पिऊन धिंगाणा घालेल. त्याच्यामुळं आम्ही जिल्हा कार्यालयासमोर आलेलो आहे निवेदन देण्यासाठी. आमच्यावर बाहेरून राजकीय दबाव येत आहे, तुम्ही हे काम सोडा, पण आम्ही जर हे काम सोडलं तर आम्हाला पर्यायी काम देणार का कोणी? त्या हिशोबाने आम्ही कलेक्टर ऑफिसला एक निवेदन देण्यासाठी इथे सर्वजण आलेलो.
Loknayak news.